सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sqaaf अंतर्गत नक्की गुगल ड्राईव्हवर Sqaaf folder कशा प्रकारे बनवायचं आणि PDF आणि इमेजपासून लिंक कशा प्रकारे पेस्ट करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपणा सर्वांना माहीत आहे, Sqaaf अंतर्गत आपल्याला शाळांनी काही मानके पूर्ण करायची आहेत. प्रत्येक मानकासाठी आपल्याला 4 स्तर दिलेले आहेत. त्या 4 स्तरापैकी शाळा ज्या स्तरावर तो स्तर आपण निवडायचा आहे. स्तर निवडल्यानंतर त्यासाठी आपल्याला योग्य तो पुरावा द्यायचा आहे. या पुराव्यामध्ये आपण इमेज, PDF किंवा एखाद्या छोट्याशा व्हिडिओची लिंक आपल्याला गुगल ड्राईव्हवर काय करायची आहे, बनवायची आहे आणि ती गुगल ड्राईव्हवर बनवलेली लिंक आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायची आहे. सर्वप्रथम आपण गुगल ड्राईव्हवर Sqaaf folder कशा प्रकारे बनवायचा आहे आणि त्याला ॲक्सेस कशा प्रकारे द्यायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर आपला गुगल ड्राईव्ह आपण काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. गुगल ड्राईव्ह ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्लसचं बटन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. प्लसच्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फोल्डर बनवण्यासाठी इकडे टॅब दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण न्यू फोल्डर बनवण्यापूर्वी त्या फोल्डरला आपण नाव देऊया. तर या ठिकाणी आपण Sqaaf असे नाव द्यायचे आहे. Sqaaf असे नाव दिल्यानंतर क्रिएट या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपलं Sqaaf folder काय होणार आहे, तयार होणार आहे. Sqaaf folder तयार झाल्यानंतर उजव्या बाजूला 3 डॉट दिसत, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला मॅनेज ॲक्सेस असा एक टॅब दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. मॅनेज ॲक्सेसवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या फोल्डरसाठी रिस्ट्रिक्शन दिसत आहे. तर हे रिस्ट्रिक्शन आपल्याला काय करायचं आहे, कमी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी any one with the link या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. Any one with the link या टॅबवर क्लिक केल्यानंतर हा ॲक्सेस आता आपण सर्वांसाठी दिलेला आहे. अशा प्रकारे आपण Sqaaf folder तयार केलं आणि त्याला ॲक्सेस कशा प्रकारे द्यायचा हे समजून घेतलं. आता आपण Sqaaf अंतर्गत शाळेचं स्वयंमूल्यांकन करताना जी मानके भरत आहात त्यासाठी जो पुरावा द्यायचा आहे त्या पुराव्यासाठी आपण इमेज किंवा इमेजपासून बनवलेली PDF आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, त्याची लिंक पेस्ट करायची आहे. ती कशी करायची याविषयी प्रत्यक्ष माहिती पाहूया. उदाहरण म्हणून आपण आता या ठिकाणी 6 क्रमांकाचं मानक घेऊया. या 6 क्रमांकांच्या मानकावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे या ठिकाणी आपण 4 स्तर आहेत. या 4 स्तरपैकी आपण या ठिकाणी 2 क्रमांकाचा स्तर आपण काय केलेला आहे, निवडलेला आहे. या 2 क्रमांकाच्या स्तरासाठी आपल्याला एक इमेज या ठिकाणी काय करायची आहे, पुरावा म्हणून आपल्याला ड्राईव्हवर काय करायची आहे, अपलोड करायची आणि त्याची लिंक या ठिकाणी पेस्ट करायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची आहे ती आता आपण समजून घेऊया. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जायचं आहे. ज्या ठिकाणी ही इमेज आहे त्या ठिकाणी आपण काय करायचे आहे, इमेज ही सिलेक्ट करायची आहे आणि ही इमेज आपण काय करायची आहे, आपल्या गुगल ड्राईव्हवर आपण या ठिकाणी तिला अपलोड करायचं आहे. पहा, आपण या ठिकाणी ड्राईव्हवर जाऊया. ड्राईव्हवर गेल्यानंतर या ठिकाणी सर्वप्रथम आपण या फाईलला काय द्यायचं आहे, नाव द्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी मानक क्रमांक 6 हे नाव द्यायचं आहे, कारण आपण मानक क्रमांक 6 साठी हा पुरावा आपण या ठिकाणी निवडला आहे. तर सर्वप्रथम आपण या फोल्डरला मानक क्रमांक 6 हे नाव देऊया.
मानक क्रमांक 6 हे नाव दिल्यानंतर आपण आपल्या ड्राईव्हच्या लोकेशनमध्ये Sqaaf हे फोल्डर निवडायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ड्राईव्हवर हे मानक क्रमांक 6 साठी जो पुरावा तयार केला आहे तो अशा प्रकारे आपण अपलोड केला आहे. आता आपण पुन्हा आपल्या गुगल ड्राईव्हवर जायचं आहे. गुगल ड्राईव्हवर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण बनवलेलं Sqaaf हे फोल्डर दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूया. Sqaaf फोल्डरवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मानक क्रमांक 6 साठी जो आपण पुरावा किंवा जो फोटो या ठिकाणी आपण अपलोड केला आहे तो दिसत आहे. Sqaaf फोल्डरवर जे आपल्याला 3 डॉट दिसत आहे त्यावर आपण क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कॉपी लिंक हा टॅब दिसत आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपण या फोल्डरची आता लिंक कॉपी करायची आहे आणि मानक क्रमांक 6 मध्ये जो आपण स्तर 2 निवडला आहे त्यासाठी जो आपण पुरावा देत आहोत त्या ठिकाणी आता आपल्याला ही लिंक काय करायची आहे, पेस्ट करायची आहे. या ठिकाणी लिंक आपण पेस्ट केल्यानंतर खाली सबमिट बटन दिसत आहेत, त्यावर आपण आता क्लिक करूया. तर या ठिकाणी आपण एखाद्या मानकासाठी पुरावा म्हणून इमेज कशा प्रकारे निवडायची आहे, ती इमेज गुगल ड्राईव्हवर कशा प्रकारे अपलोड करायची आहे, त्याची लिंक कशा प्रकारे बनवायची आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. आता पुढील उदाहरणामध्ये आपण फोटोपासून PDF कशा प्रकारे बनवायची, ती PDF Google ड्राईव्हवर कशा प्रकारे अपलोड करायची आणि त्याची लिंक कशा प्रकारे मिळवायची याविषयीचं एक उदाहरण समजून घेणार आहात. त्यासाठी पहा आपण मानक क्रमांक 3 निवडलेला आहे. मानक क्रमांक 3 वर आपण क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी 4 स्तर दिसत आहे. या 4 स्तरापैकी समजा आपली शाळा 4 क्रमांकाच्या स्तरावर आहे तर तो आपण 4 क्रमांकाचा स्तर निवडायचा आहे. 4 क्रमांकाचा स्तर निवडल्यानंतर त्यासाठी आपल्याला पुरावा म्हणून काय करायचे, या ठिकाणी PDF upload करायचे. फोटोपासून PDF बनवण्यासाठी आपण डॉक स्कॅनर हे ॲप या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण पहा आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला हे फोटो आहे ते फोटो आपण सर्वप्रथम काय करायचे आहेत, सिलेक्ट करायचे आहेत. आपण फोटो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपण शेअर करायचं या फोटोंना. या फोटोंना आपण शेअर केल्यानंतर ते आपण डॉक स्कॅनर या ॲपमध्ये घ्यायचे आहेत. पहा इमेज टू PDF या आपण बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इम्पोर्ट here या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण जे निवडलेले फोटो आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता हे सर्व फोटो आपल्याला PDF स्वरूपामध्ये काय करायचे आहेत, शेअर करायचे आहेत. शेअर करण्यापूर्वी आपण या PDFला नाव द्यायचं आहे. तर आता आपण हे मानक क्रमांक 3 साठीचे हे फोटो असल्यामुळे आपण या PDFला मानक क्रमांक 3 हे काय करायचं आहे, नाव द्यायचं आहे. या ठिकाणी ओके या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपण मानक क्रमांक 3 साठी ही PDF बनलेली आहे. आता ही PDF आपल्याला आपल्या ड्राईव्हवर काय करायची आहे, अपलोड करायची आहे. आता आपल्या मोबाईलच्या फाईल्समध्ये आपल्याला मानक क्रमांक 3 नावाची ही PDF तयार झालेली दिसत आहे. ही PDF आता आपण काय करायची आहे, आपल्या ड्राईव्हवर काय करायची आहे, तिला आपण आता अपलोड करायची आहे. त्यासाठी आपण शेअर करूया. पहा ही PDF आपल्याला आपल्या ड्राईव्हवर आपण शेअर केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला Sqaaf या फोल्डरमध्ये ही मानक क्रमांक 3 साठी बनवलेली PDF आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यासाठी सेव्ह या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण परत एकदा ड्राईव्हवर जाऊया.
ड्राईव्हवर गेल्यानंतर आपल्याला पहा, या ठिकाणी आपल्याला आपण जी मानक क्रमांक 3 साठी PDF बनलेली आहे ती Sqaaf फोल्डरमध्ये आलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर यापूर्वी सांगितल्याप्रमाणे आपण Sqaaf फोल्डरची लिंक या ठिकाणी कॉपी करायची आहे आणि कॉपी केलेली लिंक आता आपण मानक क्रमांक 3 वर क्लिक करायचं आहे. मानक क्रमांक 3 वर आपण क्लिक केल्यानंतर आपण स्तर क्रमांक 4 निवडलेला आहे. स्तर क्रमांक 4 साठी आवश्यक अशा पुराव्याची आपण PDF बनवली आहे. ती PDF आपण गुगल ड्राईव्हवर काय केली, अपलोड केली आणि त्याची लिंक मिळवली. तर ती लिंक आता या ठिकाणी आपण काय करायची आहे, पेस्ट करायची आहे. लिंक या ठिकाणी पेस्ट केल्यानंतर खाली सबमिट बटन दिसत आहे, त्या सबमिट बटनवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुगल ड्राईव्हवर Sqaaf folder कशा प्रकारे बनवायचा आहे, त्याची लिंक कशा प्रकारे तयार करायची आहे, तसेच PDF आणि इमेज यांच्या देखील लिंक कशा प्रकारे तयार करायच्या आहेत याविषयीची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.